नमस्कार श्रोते हो, Sumangal Creationsमध्ये आपले हार्दिक स्वागत. अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी या 5 वस्तू खरेदी करणं मानलं जातं शुभ. जाणून घ्या काय आहेत खास वस्तू. जर तुम्ही या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी पुढील काही वस्तू खरेदी करू शकता. हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा अक्षय तृतीया 30 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी मानला जातो. या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. तुम्ही ज्योतिषशास्त्रानुसार पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरात सुख समृद्धी लाभू शकते. कापूस. जर तुमचे बजेट कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस खरेदी करणं शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती मिळते आणि घरात संपत्ती वाढते. रॉक मीठ. या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. भौतिक सुखांचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र हे दोन्ही याच्याशी संबंधित आहे. सैंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते. लक्षात ठेवा, या दिवशी मात्र ते खाऊ नका. मातीचं भांडं. जर सोने खरेदी करणं शक्य नसेल तर मातीपासून बनवलेल्या वस्तू जसे की भांडे किंवा दिवा खरेदी करणं शुभ मानलं जातं. मातीच्या वस्तू आणल्याने घरातील संपत्ती वाढते आणि कुटुंबात समृद्धी येते असं मानलं जातं. पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं हे सोनं आणि चांदी आणण्यासारखे मानलं जातं. पिवळी मोहरी घरात आणल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात सुखसमृद्धी नांदते. पितळेचे भांडे. या शुभदिनी तांबे किंवा पितळेची भांडी खरेदी करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात संपत्ती आणि अन्न वाढते. तसेच या दिवशी कवड्या खरेदी करून त्या लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. सर्वांना अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.